Aai Kitchenमध्ये नमस्ते. आज मी तुम्हाला मेथीची भाजी कशी बनवायची ती दाखवते. त्याच्यासाठी जिरा आहे, जिरा तडतडला आहे, त्याच्यावर लसूण टाकून घ्यायची. लसूण अशी लाल झालेली आहे, त्याच्यावर मिरची टाकून घ्यायची. एक मिरची आहे, त्याच्यावर अर्धी वाटी डाळ आहे मुगाची. आणि ही मेथी आहे, एक जुरी आहे, स्वच्छ धुलेली आहे 2 ते 4 पाण्याने आणि अशी कट केलेली आहे.
आता ही बंद करून ठेवायची. आता भाजी झालेली आहे, काय बघायची, छान अशी झालेली आहे. त्याच्यावर आपण मीठ टाकून घ्यायचं, कारण जेव्हा मेथी टाकली तेव्हा जास्त होती आणि आता कमी होती, म्हणून मीठ नंतरच टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज समजेल. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. आपली भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.